जयशंकर मित्रांनो, आत्ता जस्ट एक आपल्याला कॉल पडलेला आहे. भवानी चौकामध्ये बांगे पेंटर त्या घराच्या जवळ त्या ठिकाणी साप निघाला आहे म्हणून. चला तर जाऊन पाहूया की तो साप कोणता आहे ते. मित्रांनो, हा रसल वायपर आहे. मराठीमध्ये याला घोणस असे म्हणतात. अजगराचं पिल्लू म्हणून पकडण्याचा खूप जण प्रयत्न करतात. भाई, एक भरणी आणा ना. भरणी आणा, भरणी. तेवढ्यात नाही बस, बसते बसते.
त्याला
हा, स्पीड खूप आहे भैया. परत पाडू ना. द्या द्या द्या. हा, घोणसच आहे, घोणस.
किती मारायला का?
नाही नाही नाही, शांत आहे. तो पण द्या ना इथं.
हाय हाय, धरा. खायला तोंड काढायला बघ.
नाही नाही, काय नाही. एक उदबत्ती लावून द्या ना. जयशंकर मित्रांनो, आत्ता जस्ट आपला एक कॉल झाला भवानी चौकामधला, तिथे रसल होती. तो कॉल झाल्या झाल्या लगेच दुसरा कॉल पडलेला आहे आपल्याला पळसवाडीचा. पळसवाडीमध्ये तुराट्याखाली साप बसलाय म्हणून. चला तर जाऊन पाहूया की बाबा साप कोणता आहे ते. पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतोच. हा, कुठं आहे?
ह्या गटोड्यात खाल्ल्या वाजून आता.
कोणत्या गटोड्यात?
हा, तेच.
ह्या का?
गटोड्यात वाजत होतं.
होय होय मामा.
पलीकडून थांब.
ये पलीकडे घ्या की.
ऐ, उचल त्याला गुंड उड पलीकडे.
एकदा टाकदार उचलून सर दिशी.
ढकलायचं नाग पलीकडे.
उचल मी ना पलीकडे.
हे मोरे कोणाच आहे, कोणाच आहे मोरे?
फरोडा फरोडा.
कुठं आहे?
येऊ का तिथे?
तर मित्रांनो, आपल्याला दुसऱ्याही कॉलवर रसल वायपरच भेटलेला आहे. कसं असतं, ह्या थंडीच्या दिवसात रसल वायपरचा मीटिंग पिरियड असतो, त्यामुळे एक साप दुसऱ्या सापाच्या शोधामध्ये येतो.
जरा ये फिज बाबा बरं का, ये आहे की टपक्यात पहिल्या जाऊन ये बघा.
आधी काट घ्या आता. माणसा काय लागायचं? लय मोठा सोड आहे. लय मोठा सोड.
बरणी द्या ना काका मला. बरणी बरणी.
ठीक आहे, ध्यान
तर कसं आहे, ह्या सापाच्या खूप साऱ्या अफवा पण पसरवल्या जातात की बाबा हा साप फुकतो वगैरे म्हणून. फुकत वगैरे काही नाहीये. ते आपल्या जुन्या काळाच्या कसं आहे, ह्या सापाची चावायची स्पीड आहे 1 मायक्रो सेकंद, म्हणजे सेकंदाच्या सेकंदामध्ये हा साप चावून त्याच्या जागेवरती जातो आणि ते आपल्या <coughs> नॉर्मल डोळ्याला दिसत नाही तो. त्यामुळे असं आपल्याला वाटतं की बाबा तो आवाज करत चावल्यामुळे तो फुकून गेला काय की, पण एक्झॅक्टली काय होतं, तो चावून गेलेला असतो. त्या बरणीत बसणार नाही काका, मोठी भरणी लागेल.
काय?
त्या भरणीत बसणार नाही साप.
लागलाय तुझ्या तोंडाला वाटतं.
पोत्यात करायचं काय?
ए, जवळ काय रे पोत्यात काय?
हे दोन पोती एकात एक घाला.
नसतं मामा तसं. तो दात काय बघितले का सापाच तुम्ही त्या?
नाही बा, आम्ही कशाला बघ,
एवढा दात सापात असतं, बाहेर हाडात घुसत जात ती, पोत्यातनं बाहेर येत नाही काय?
आम्ही कशाला बघत
काय करावं माझ्या मलाच कळ नाही मी.
थोडं वरी सरकलं खाली तिथेच.
बरं मोठी लागते हो.
बरणी लय बारकी झाली, लय अपदा होऊन राहते.
मस्त.
बसवायला चालू आहे, बसत नाही साप तेवढ्यात. लय म्हणजे लय अपदा झाली आहे त्याची.
मोरे दे म्हणा.
फोन करे बघा बघ.
तोंड इकडे आहे माझ्याकडे. आणा उदबत्ती आणा.
उदबत्ती लावून.
काय करू?
करू कर बंद.
ये रे पडायचे.